मतदार यादी आणि निवडणूक प्रक्रियेवरून विरोधकांनी जोरदार रान उठवलेलं आहे. आमदार रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक गंभीर आरोप केलेले आहेत. इतकंच नव्हे तर थेट डोनाल्ड ट्रम्प यांचं बनावट आधार कार्डच रोहित पवारांनी बनवून दाखवलंय. त्यामुळे अनेकांना धक्का बसलाय.
ठीक आहे, याचा वापर
अशा पद्धतीनं अनेक बनावट वेबसाईटच्या माध्यमातून आधार कार्ड बनवले जातात आणि कुणीही मतदान करतं याची कुणीच खातरजमा करत नाही असा दावाही रोहित पवारांनी केलाय.
दिवसा ढवळ्या या सरकारने तिथं केलेला आहे. आधार कार्ड नंबर आपण टाकू, टाकला आधार कार्ड नंबर, ट्रम्प तात्या.
यावर आता शिवसेनेचे खासदार Naresh Mhaske यांनी पलटवार केलेला आहे.
हे फक्त बघितलं जातं, सगळी खोटी माहिती कशी टाकली जाते. आता हा ID proof, कदाचित हे ID proof आहे, हे फक्त बघितलं जातं, सगळी खोटी माहिती कशी टाकली जाते. आता हा वेबसाईट आहे, मी ओपनली तुम्हाला सर्वांना दाखवल्यानंतर कदाचित जे कोणी असेल ती वेबसाईटसुद्धा बंद करू शकतात. अशा पद्धतीने अनेक वेबसाईटचा वापर केला. आता ट्रम्प तात्या झाले आहेत आमचे मतदार राशींचे. आता मी आधार कार्ड त्यांचं झाले, मतदार झालेले आहेत, कदाचित हे उभा सुद्धा राहू शकतात. घराचा खोटा नंबर, मेलचं फिमेल केलं, बंगला कुठलाही टाकला, कुठेही क्रॉस व्हेरिफिकेशन नाही, आधार कार्ड नंबरसुद्धा डुप्लिकेट तिथं झालेला आपण सगळ्यांनी बघितला. फक्त हे बघितलं जातं ना, अधिकारी डोळे झाक पद्धतीने अशा पद्धतीने मतदान तिथं करून घेतात. आता मी म्हणतो की ठीक आहे.
हे बघा, त्यांच्याकडे आधार कार्ड ही सिस्टम आहे ना, सिस्टममध्ये जर कोण डोनाल्ड ट्रम्प म्हणून नाव जर नोंदवत असेल, उद्या रोहित पवारांनीच नोंदवलं असेल डोनाल्ड ट्रम्पचं नाव, काही पुरावे खोटे पुरावे दाखल केले असतील तर ते त्याला आधार कार्ड मिळतं, नाही मिळत असं नाही, पण आधार कार्ड देताना काळजी घेणं गरजेचं आहे. कदाचित आरोप करण्यासाठी काही हे प्रकार केले असतील आणि या जर चुकीच्या गोष्टी असेल तर त्यांनी प्रूव्ह करून द्यावा, त्यांच्यावर कारवाई करावी. ज्या अधिकाऱ्यांनी अशा पद्धतीने जर आधार कार्ड दिलं असेल त्याच्यावरती कारवाई करावी. परंतु त्याच्याकरता जर ते सत्ताधाऱ्यांना दोषी जर पकडत असतील तर यापूर्वी Congress सत्तेमध्ये असताना, राष्ट्रवादी सत्तेमध्ये असताना जेवढ्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्यांना शरद पवारांना जबाबदार पकडायचं का?
Zee 24 Taas.